वाशिम जिल्ह्यात ऑटोरिक्षा आणि पिकअप यांच्यात झालेल्या अपघातात तिघे जण ठार झाले आहेत, तर बारा जण गंभीर जखमी झाले. जखमींना जवळच्या रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आलं. वाशिमच्या कारंजा तालुक्यातील कारंजा ते पोहा महामार्गावरील तुळजापूर धरणाजवळ ऑटोरिक्षा आणि पिकअप गाडी यांच्यात समोरासमोर जोरदार धडक होऊन या अपघातामध्ये तीन जणांचा जागीच मृत्यू झाला, तर बारा जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघातामधील काहींची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींना त्वरित उपचारासाठी कारंजा येथील रुग्णालयात हलवण्यात आलं. या भीषण अपघातामध्ये दोन्ही गाड्यांचा अक्षरशः चुरडा झाला. कारंजा पोहा महामार्गावर भरधाव वेगात येणाऱ्या पिकअप वाहनाने विरुद्ध दिशेने जाणाऱ्या ऑटोला धडक दिली. ही ऑटो रिक्षा प्रवाशांनी खचाखच भरली होती. धडक एवढी जोरदार होती की रिक्षात बसलेले सर्व प्रवासी गंभीर जखमी झाले. याच रिक्षाच्या मागून दुसरा मालवाहूक ऑटो देखील येत होता. या वाहनाची देखील पिकअपला धडक बसली. तीन वाहनांच्या झालेल्या अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झालाय. अपघाताची तीव्रता पाहून स्थानिकांनी लागोलाग घटनास्थळाकडे धाव घेऊन जखमी प्रवाशांना तातडीने कारंजा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केला. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केला असून अधिकचा तपास कारंजा ग्रामीण पोलीस करत आहेत.